आरे कॉलनीमध्ये पिकनिक पॉईंटजवळ काल रात्री भीषण अपघात झालेला आहे. अपघाताचा व्हिडिओ Jai Maharashtraच्या हाती आलाय. ट्रकच्या धडकेमध्ये 2 दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झालेला आहे. बेजबाबदारपणे तरुण दुचाकी चालवत असल्याचं समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी आरे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. आरे कॉलनीमधला हा बाईक चालवतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. स्पीडमध्ये ही वेगामध्ये बाईक चालवली जाते आणि दुचाकीस्वाराचा ट्रकच्या धडकेमध्ये जागीच मृत्यू झालेला आहे. 2 दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झालाय. त्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होऊ लागलेला आहे. तरुण दुचाकी चालवत असताना हा अपघात झालेला आहे आणि रात्री पिकनिक पॉईंट जवळ भीषण अपघात झालाय. आणि ह्या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, आरे कॉलनीमधला हा व्हिडिओ आहे ज्यामध्ये वेगानं हे बाईक चालवताना पाहायला मिळत आहेत आणि अपघात झालाय आणि अपघातामध्ये दोघांचा देखील मृत्यू झालेला आहे. सविस्तर तपशील.
तेजस, काल रात्री मुंबईच्या आरे कॉलनीतील पिकनिक पॉईंट जवळ खरं तर एक भीषण अपघात झालेला आहे आणि हा अपघात जो आहे हा रात्री 10:30च्या सुमारास झाल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर जी व्हिडिओ आता आपल्या हाती आलेली आहे या व्हिडिओमध्ये जर आपण पाहिलं तर दोन दुचाकीस्वार जे आहेत हे कायद्याचं उल्लंघन करून कुठेतरी बेजबाबदारपणे दुचाकी चालवत असल्याचं स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र असं असलं तरी पुढे काही अंतरावर जाऊन त्यांच्या दुचाकीला जे आहे ते समोरून येणाऱ्या एका ट्रकने धडक दिलेली आहे आणि या धडकेमध्ये खरं तर हे दोन्ही मुलं जी आहेत ही जागीच त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. ही दोन्ही मुलं जी आहेत ही आरे कॉलनीतच राहत असल्याची माहिती देखील समोर येते आहे आणि आता या प्रकरणामध्ये आरे पोलिसांनी गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे आणि संबंधित ट्रक चालक जो आहे त्याला देखील ताब्यात घेतलेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.